आपल्या डोळ्यासमोर घडत असलेल्या घटनेचे वर्णन करताना nasa मधील क्रू मेंबरने शब्द उच्चारले ज्याची वाट पूर्ण जग बघत होतं. समुद्रात लँड झालेल्या कॅप्सूलमधून व्यक्ती बाहेर आली. अंगावर स्पेस सूट आणि हेल्मेटमधील चेहऱ्यावर असलेले हसू. हे वर्णन आहे तब्बल नऊ महिने तेरा दिवसांनंतर पृथ्वीवर परतलेल्या Sunita Williams यांचं. जेव्हा पृथ्वीवर लँडिंग झालं तेव्हा nasa मध्ये जल्लोष चालू होता. गुजरातमधील Sunita Williams यांचं मूळ गावात देखील जल्लोष होता. हे सगळं घडत होतं तेव्हा भारतीय वेळेनुसार पहाटेचे चार वाजत होते. पण त्यांच्या कॅप्सूलचा तुटलेला संपर्क ही घटना देखील तेवढीच थरारक होती. समुद्रात उतरल्यानंतर अडचणी आल्या तर Sunita Williams पृथ्वीवर कशा आल्या, त्या आल्या तेव्हा काय घडलं हे सगळं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. पाच जून दोन हजार चोवीस रोजी Sunita Williams अवकाशात झेपावल्या होत्या. इंटरनॅशनल स्पेस सेंटरमध्ये आठ दिवस राहतील अशी त्यांची सोय करण्यात आली होती. पण दुर्दैवाने त्यांच्या यानात मोठा बिघाड झाला आणि त्यांना तब्बल नऊ महिने अवकाशात अडकून पडावं लागलं. त्यांना परत आणण्यासाठी खूप प्रयत्न करण्यात आले. स्पेस एक्स या एलॉन मस्क यांच्या कंपनीवर त्यांना परत आणण्याची जबाबदारी देण्यात आली. स्पेस एक्सचा ड्रॅगन कॅप्सूल चौदा मार्च रोजी अंतराळात झेपावला. अठरा मार्चला Sunita Williams आणि त्यांचे इतर सोबत असलेल्या चार अंतराळवीरांनी स्पेस सोडलं. त्यानंतर स्पेस एक्सचे ड्रॅगन कॅप्सूल सतरा तासांचा प्रवास करणार परतणार होतं. मात्र अंतराळाच्या वातावरणातून पृथ्वीच्या वातावरणात एंट्री करणे आणि लँडिंग करणं, रिएंट्रीवेळी यान जळण्याची भीती असते. यानाला जोडलेले पॅराशूट योग्य वेळी उघडले नाहीत तर क्रॅशची भीती देखील असते. पण हे सगळे अडथळे Sunita Williams आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी पार केले आणि सुखरूप लँड केलं. Sunita Williams आणि इतर अंतराळवीरांना घेऊन येणाऱ्या यानाचं लँडिंग समुद्रात झालं. फ्लोरिडामध्ये समुद्रात आठ लँडिंग स्लाइड नेमण्यात आल्या होत्या. यापैकी एकावर हे यान लँड होणार होतं. पृथ्वीच्या वातावरणात आल्यानंतर पॅराशूटच्या मदतीने यानाचं स्पीड कमी करून हे यान ठरवण्यात आलेल्या लँडिंग स्लाइडवर पाण्यात उतरवण्यात आलं. एंट्रीच्या वेळी यानाला पृथ्वीच्या वातावरणात शिरताना कोणतीही अडचण आली नाही. जेव्हा री एंट्री झाली तेव्हा एकोणीसशे सव्वीस पॉईंट सहाशे सदुसष्ट सेल्सिअस एवढ्या तापमानाचा सामना करावा लागला. आणि यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पृथ्वीच्या वातावरणात एंट्री झाल्यानंतर फ्रीडम कॅप्सूल यानाचा पृथ्वीसोबत तब्बल सहा मिनिटांसाठी संपर्क तुटला. पण काही वेळात संपर्क पुन्हा झाला. पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं होतं ते पॅराशूट उघडणं. ड्रॅगन कॅप्सूलच्या पॅराशूटच्या जोड्या योग्य वेळी उघडल्या गेल्या. यान अठरा हजार फूट उंचावर असताना पहिली जोडी उघडली गेली आणि यान समुद्रापासून सहा हजार फूट उंचावर असताना दुसरी जोडी उघडली गेली. यानातून सर्वांना बाहेर काढण्यात आलं. यात सर्वात अगोदर होते निक हेग, त्यानंतर अलेक्झांडर गोर्बुनोव, मग Sunita Williams आणि सगळ्यात शेवटी बुच विल्मोर. Sunita Williams यांचं कॅप्सूल जेव्हा समुद्रात उतरलं तेव्हा त्यांच्या यानाच्या अवतीभोवती डॉल्फिन गिरट्या घालत होत्या. हे दृश्य अगदी सुखवणारं होतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.